22 तारखेला सकाळी 10:30च्या दरम्यान एका मंदिराच्या परिसरामध्ये खूप जास्त पक्षी फिरताना दिसले. म्हणजे याचा अर्थ असा होता, त्या ठिकाणी कोणत्या तरी प्राण्याचा मृत्यू किंवा काहीतरी मोठं घडलं असावं. त्यामुळे मंदिराच्या परिसरामधील लोक त्या जागेवरती तात्काळ धावून जातात. पण त्या जागेवरती गेल्यानंतर खूप जास्त दुर्गंधी यायला लागली. याशिवाय माशाही त्या जागेवरती फिरत होत्या. जमलेल्या लोकांनी लगेचच ती जागा खोदण्यासाठी सुरू केली. थोडीशीच माती बाजूला केली होती, तेवढ्यातच एक दुपट्टा दिसतो. त्या गर्दीमध्ये असलेला लोकेश दीपिका आवाज देत जोराने हंबरडा फोडतो, कारण की तिथे एक महिलेचा मृतदेह पुरलेला होता आणि तो मृतदेह लोकेशची पत्नी दीपिका हिचा होता. पण प्रश्न असा होता, टीचर असलेल्या किंवा इंस्टाग्राम रील बनवणाऱ्या दीपिकाची एवढी निर्घृणपणे हत्या कोणी केली होती आणि तिचा मृतदेह त्या जमिनीखाली कोणी गाडला होता? या घटनेमध्ये सर्वात जास्त संशय तिचा पती लोकेशवरती घेण्यात आला. पण जेव्हा पोलिसांनी या घटनेचा तपास केला तेव्हा मात्र वेगळंच सत्य समोर आलं. दीपिका आणि लोकेश या दोघांची लाईफ खूप जास्त आनंदात चालू होती. याशिवाय या दोघांना एक 4 वर्षाचा मुलगा देखील होता. 29 वर्षे दीपिका एका शाळेवरती टीचर म्हणून जॉब करायची. तसंच ती इंस्टाग्राम रील्स देखील बनवायची. दिसायला सुंदर असल्यामुळे आणि टीचर असल्यामुळे तिचे इंस्टाग्रामचे रील्स खूप जास्त प्रमाणात viral व्हायच्या. दीपिका ज्या शाळेवरती टीचर म्हणून जॉब करायची ती शाळा त्यांच्या घरापासून 40 किलोमीटर अंतरावरती दूर असायची. त्यामुळे दीपिका स्कूटी घेऊन ST स्टँडला जायची. त्या ठिकाणी पार्किंगमध्ये स्कूटी लावल्यानंतर ST बसने शाळेत जाण्यासाठी पुढील प्रवास करायची. दीपिकाचं हे रुटीन नेहमीप्रमाणे चालू होतं. पण 20 तारखेला दीपिकाला बस स्टँडवरती जाण्यासाठी उशीर होतो. त्यामुळे ती नेहमी ज्या बसने जायची ती बस निघून गेली होती. त्यामुळे 20 तारखेला दीपिका आपल्या स्कूटीनेच शाळेवरती जाते. शाळेमध्ये व्यवस्थित पोहोचली की नाही हे विचारण्यासाठी तिचा पती लोकेश तिला दुपारी 1:30 वाजता फोन करतो. पण त्यावेळेस दीपिकाचा मोबाईल नंबर स्विच ऑफ लागत होता. लोकेशने विचार केला, कदाचित शाळेतील लेक्चरमुळे दीपिकाने मोबाईल स्विच ऑफ केला असावा. त्यामुळे लोकेश पुन्हा तिला सायंकाळी 5ला फोन करतो आणि 5 वाजता फोन केल्यानंतर तेव्हाही तिचा मोबाईल नंबर स्विच ऑफ लागत होता. दीपिका नेहमीप्रमाणे सायंकाळी 6 वाजेपर्यंत घरी यायची, पण आता 6:30 वाजून गेले होते, तरी देखील दीपिका घरी आली नव्हती. त्यामुळे लोकेशने तिच्या ओळखीच्या शाळेमधील स्टाफ मेंबरला फोन केला. तेव्हा शाळेतील स्टाफ मेंबरने सांगितलं, दीपिका तर दुपारी 12 वाजताच शाळेमधून निघून गेली होती. हे ऐकून लोकेशला जरा विचित्र वाटलं, तरी देखील त्यांनी आपल्या जवळच्या नातेवाईकांना दीपिकाबद्दल विचारण्यासाठी फोन केला, पण कोणत्याही पाहुण्यांकडे दीपिका गेली नव्हती. आजपर्यंत असं कधीही झालं नव्हतं की दीपिका लोकेशला न सांगता कुठे गेली असेल. या कारणामुळे लोकेशची चिंता आणखीनच जास्त वाढली होती. त्यांनी सर्व ठिकाणी फोन केले, दीपिकाबद्दल चौकशी केली, पण कुठूनही दीपिकाबद्दल काही माहिती मिळाली नाही. त्यामुळे लोकेशने तात्काळ पोलीस स्टेशन गाठलं आणि दीपिका बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पोलीस लोकेशने दिलेल्या तक्रारीनुसार त्याच दिवशी दीपिकाचा शोध घ्यायला सुरुवात करतात. पोलिसांना दीपिकाची स्कूटर एका डोंगरावरती असलेल्या मंदिराच्या पायथ्याशी सापडते. स्कूटीच्या आधारे पोलिसांनी त्या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये शोध घेतला, परंतु दीपिकाचा कुठेही पत्ता लागला नाही. 2 दिवस उलटून जातात तरी देखील पोलिसांना दीपिकाचा कुठेही ठाव ठिकाणा लागत नाही. लोकेशला आता संशय झालता पोलिसांनी त्याच्या पत्नीचा शोध मनापासून घेतलाच नाही, कारण की ज्या दिवशी दीपिका बेपत्ता झाली होती त्याच दिवशी तिची स्कूटर सापडली होती. मग दीपिका का सापडली नाही? त्यामुळे लोकेश स्वतः त्याचे काही मित्र आणि नातेवाईकांना घेऊन ज्या ठिकाणी दीपिकाची स्कूटर सापडली होती त्या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये दीपिकाचा शोध घ्यायला सुरुवात करतात. जसं की आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, मंदिराच्या एका परिसरामध्ये लोकांना पक्षी फिरताना दिसले. त्याच ठिकाणी तिचा मृतदेह सापडला होता. 20 तारखेला शाळेवरती जाताना तिने जो ड्रेस घातला होता तोच ड्रेस तिच्या अंगावरती होता. तो मृतदेह जेव्हा जमिनीतून बाहेर काढला तेव्हा त्या मृतदेहाचा चेहरा पूर्णपणे ठेचलेला होता. त्यामुळे मृतदेहाची ओळख पटवणं खूपच जास्त कठीण झालं होतं. पण लोकेशनी मात्र ओळख पटवली, हा मृतदेह त्याच्याच पत्नी दीपिकाचा होता. त्यानंतर लगेचच पोलिसांना फोन केला जातो आणि तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिला जातो. पण पोलिसांना ही अपेक्षा नव्हती तिचा पती लोकेश स्वतः दीपिकाला शोधून काढल आणि पोलिसांना याचीही भनक नव्हती की ही बातमी तेवढीच वाऱ्यासारखी viral होणार आहे आणि सर्व सोशल मीडियावरती या घटनेची चर्चा व्हायला लागली. एका शिक्षिकेचा मृतदेह भयंकर अवस्थेत सापडल्यामुळे आता पोलिसांवरतीही दबाव वाढला होता. त्यामुळे पोलिसांनी या घटनेचा शोध घेण्यासाठी 4 ते 5 टीमांची निवड केली आणि दीपिकाची हत्या कोणी केली याचा शोध घ्यायला सुरुवात केली. ज्या ठिकाणी लोकेश राहत होता त्या परिसरामध्ये पोलिसांनी चौकशी केली तेव्हा लोकेशच्या शेजारीच राहणाऱ्या लोकांकडून पोलिसांना ही माहिती मिळाली, या घटनेच्या 15 दिवसा अगोदरच लोकेश आणि दीपिकामध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणात भांडण झालं होतं. याशिवाय दीपिकाचा मृतदेह सर्वात प्रथम लोकेशनीच शोधला होता. त्यामुळे पोलिसांचा पूर्ण संशय लोकेशवरतीच गेला. पण आपण सुरुवातीला सांगितलं त्याचप्रमाणे पोलिसांचा संशय लोकेशवरती तर जातो, पण हत्या करणारा दुसराच कोणीतरी असतो. या घटनेमध्ये पोलीस सर्वात अगोदर लोकेशला चौकशीसाठी पोलीस स्टेशनला घेऊन जातात आणि जेव्हा त्याला विचारलं जातं तेव्हा त्याच्याकडून धक्कादायक माहिती मिळते. लोकेशने पोलिसांना सांगितलं, ज्या दिवशी दीपिका बेपत्ता झाली होती त्या दिवशी तिला एक 22 वर्षीय मुलगा नितेशचा फोन आला होता.
नितेश हा तो मुलगा आहे जो दीपिकाचा खूप जास्त क्लोज फ्रेंड होता. त्या मुलाचं लोकेशच्या घरी येणं जाणं नेहमीच असायचं. पण सुरुवातीलाच सांगितलं होतं, दीपिका एक शाळेवरती शिक्षिका असून ती इंस्टाग्रामवरती रील्स बनवायची आणि ती दिसायलाही सुंदर होती. तिच्या रील खूप जास्त प्रमाणात viral व्हायच्या आणि त्यामुळे तिचे खूप जास्त प्रमाणात फॉलोअरही वाढले होते. आणि त्याच फॉलोअरमध्ये नितेश नावाचा एक मुलगा होता. पण नितेशने तिला फक्त इंस्टाग्रामवरतीच फॉलो केलं नव्हतं, तर नितेश तिला डेली जीवनामध्ये फॉलो करत होता. कारण की नितेश दीपिकाच्या गावामधीलच एक रहिवासी होता. दीपिका आणि नितेश एकाच गावातील असल्यामुळे दोघांमध्ये मैत्री झाली. त्यानंतर नितेशचं दीपिकाच्या घरी येणं जाणं चालू झालं. तसं पाहिलं तर दीपिका त्याला लहान भाऊ मानायची, पण नितेशच्या मनामध्ये जरा वेगळंच होतं. दीपिका शाळेवरती ड्युटीला जात असल्यामुळे तिला रील्स एडिटिंग करण्यासाठी वेळ मिळत नव्हती. त्यामुळे दीपिकाची मदत म्हणून नितेश तिचे रील्स एडिटिंग करून द्यायचा आणि त्या कारणामुळे त्याचं नेहमीच तिच्या घरी येणं जाणं जास्त वाढलं होतं. पण या सर्व गोष्टीमध्ये दीपिकाचा पती लोकेश याला खूप जास्त राग येत होता, कारण की तिच्या रील्ससाठी दीपिका नितेशबरोबर जास्त बोलायची. याशिवाय गावातील लोक देखील लोकेशला वेगवेगळ्या कारणावरून टोमणे मारायचे आणि याच कारणामुळे 15 दिवसा अगोदर लोकेश आणि दीपिकामध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणात वाद झाला होता. लोकेशने पत्नीला सांगितलं, आता यापुढे नितेशला कधी घरी बोलू नको, त्याला फोन वगैरे करणं बंद कर, आजूबाजूची लोकं आता नावं ठेवायला लागलीत. दीपिकाने देखील लोकेशचं म्हणणं पूर्ण ऐकलं आणि लोकेशला सांगितलं, यापुढे आता मी कधी त्याला फोन करणार नाही आणि त्याला रील्स बनवण्यासाठी किंवा त्याला भेटण्यासाठी कधी घरी बोलवणार नाही. तसंच दीपिकाने नितेशला देखील सांगितलं, तू मला आता इथून पुढे फोन करू नको आणि माझ्या घरीही येऊ नको. नितेशला मात्र या गोष्टीचा राग आला होता, कारण की एकतर्फी नितेश दीपिकावरती प्रेम करायला लागला होता. पण दीपिका नितेशला तर आपला लहाना भाऊ मानायची. सर्व माहिती लोकेशने पोलिसांना सांगितली तेव्हा पोलिसांचा संशय नितेशवरती गेला. पोलिसांनी त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. पोलीस जेव्हा नितेशच्या घरी जातात तेव्हा समजतं नितेश तर घरी पण नाहीये आणि त्या गावामध्ये पण नाहीये. त्याशिवाय त्याचा मोबाईल नंबर जेव्हा ट्रॅक केला जातो तेव्हा त्याचा मोबाईल नंबरही स्विच ऑफ दाखवला जातो. या सर्व कारणामुळे पोलिसांचा संशय नितेशवरती आणखीन जास्त वाढला. एका साईडला पोलीस शोध घेत होते तर दुसरीकडे त्याचा मोबाईल नंबर ट्रॅकिंगवरती ठेवला होता आणि अखेर नितेशने तो मोबाईल नंबर चालू केला तेव्हा पोलिसांना त्याचं लोकेशन लगेचच मिळालं. पोलीस तात्काळ लोकेशन मिळालेल्या ठिकाणी जातात. 22 वर्षे नितेशला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलं जातं. पोलिसांनी जेव्हा नितेशला विचारलं, तूच दीपिकाची हत्या केली का, त्यावेळेस नितेशने जे उत्तर दिलं होतं ते सर्वांना हैराण करणारं होतं.
ने पोलिसांना सांगितलं की दीपिकाने माझे सर्व मोबाईल नंबर ब्लॉक केले होते आणि 20 तारखेला माझा वाढदिवस होता. त्या दिवशी त्यांनी दीपिकाला वेगळ्या नंबरवरतून फोन लावला तेव्हा दीपिकाने फोन उचलला होता. नितेशने विचारलं, आज माझा वाढदिवस आहे, मला काही गिफ्ट देणार की नाही? त्यावेळेस दीपिकाने त्याला फोनवरतीच वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पण नितेश म्हटला, असं चालणार नाही, तू मला भेट, आपण माझा वाढदिवस चांगला साजरा करू. पण दीपिकाने मात्र नितेशला भेटण्यासाठी सक्त नकार दिला होता. बोलल्यानंतर दीपिका फोन कट करते, पण नितेश मात्र तिच्या मोबाईलवरती वारंवार फोन करत होता. यामुळे दीपिकाला जास्तच राग आला होता. त्यामुळेच तर 20 तारखेला ती शाळेमधून 12 वाजताच नितेशला समजावण्यासाठी निघून गेली होती. दीपिका आणि नितेश पुन्हा एकदा भेटतात. त्यावेळेस नितेश दीपिकाला आग्रह करतो, तू माझ्यासारखं पहिल्यासारखं वाग, माझा फोन नंबर अनब्लॉक कर. पण दीपिकाला मात्र समजून चुकलं होतं. नितेश तिच्यावरती एक त्याला सक्त ताकीद देऊन सांगितलं होतं, तू माझ्यासाठी कोणीच नाही आहे, माझं कुटुंब माझ्यासाठी सर्व काही आहे, यापुढे मला फोन करू नको आणि मला भेटण्याचाही प्रयत्न करू नको. एवढं सांगून दीपिका त्याच्यापासून निघून जात होती. तेवढ्यातच त्याने पाठीमागून दीपिकाच्या दुपट्ट्याने तिचा गळा आवळला आणि तिला जोरामध्ये जमिनीवरती खाली पाडले. दीपिका आरडाओरडा करणार हे त्याच्या लक्षात येताच त्याने जवळचा मोठा दगड घेतला आणि तिच्या चेहऱ्यावरती मारला. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर तिच्या दुपट्ट्याने तिचा पूर्ण जीव जाईपर्यंत तिचा गळा आवळला. त्यानंतर त्यांनी साधारणतः 1 ते 1.5 फूट खड्डा खणला आणि दीपिकाला त्यामध्ये पुरलं. हे सर्व केल्यानंतर नितेशने तिच्या वडिलांच्या मोबाईलवरती एक मेसेज पाठवला. त्या मेसेजमध्ये तो म्हटला, माझ्या लहान्या बहिणीचं लग्न करा, मी आता पुन्हा कधी घरी येऊ शकणार नाही, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे. यानंतर तो स्वतःचा मोबाईल स्विच ऑफ करतो आणि दीपिकाचाही मोबाईल नंबर स्विच ऑफ करतो. ही सर्व माहिती नितेशने पोलिसांसमोर दिली. ही घटना 22 जानेवारी 2024 मध्ये कर्नाटकामध्ये घडली होती. या घटनेनंतर या मुलाला काय शिक्षा भेटली याच्याबद्दल अजून कोणतंही आर्टिकल छापलेलं नाही किंवा कोणतीही बातमी प्रसारित झाली नाही ज्याने समजू शकेल या मुलाला काय शिक्षा देण्यात आली. कदाचित ही केस अजूनही चालू असेल आणि याच्यावरती कोणताही निर्णय नसन झाला. जर आपल्याही आजूबाजूला असे काही मुलं असतील किंवा अशा काही मुली असतील ज्या आपल्यावरती एकतर्फे प्रेम करतायत, तर त्यांच्यापासून नेहमी सावधान राहण्याची गरज आहे. कारण की आजकाल मुलाप्रमाणेच मुली देखील तेवढ्याच भयंकर क्राईम करतात. आत्ताच 5-6 दिवसा अगोदर मेरठमध्ये एका 28 वर्षीय पत्नीने दुसऱ्या प्रियकरासाठी स्वतःच्याच पतीचे 15 तुकडे केले होते. त्याबद्दल व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती देखील अपलोड केलेला आहे. अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.